अमित त्या जाडजूड पाकिटाकडे पाहात होता. एवढे वजनदार पाकीट आपल्याला कोणी पाठवले असेल? त्याने पाकीट उलटून पाहिले. मागे कोणाचेच नाव नव्हते. तो आपल्या रूममध्ये गेला. त्याने पाकीट फोडले. अक्षर दीपकचे होते. दीपकने पत्र पाठवले? तेही एवढे मोठे. काय लिहिले असेल? त्याने वाचायला सुरुवात केली. प्रिय मित्र अमित, माझे पत्र पाहून तुला आश्चर्य वाटले असेल ना? आपण कधीच एकमेकांना पत्र लिहिले नाही. नागपूरला आल्यापासून फोनवरच बोलतो. अरे शाळेत असताना पत्रलेखन असायचे. आठवले, एकदा आपण एकमेकांना पत्र लिहिले होते. सरांच्या ते लक्षात आले होते. त्यानंतर आज हे पत्र लिहितोय. अमित, माझ्या मनात एवढी खळबळ आहे ती मला शब्दात उतरवता येईना की नाही शंकाच आहे. पण मी लिहीन ते तू समजून घे. शब्दापेक्षा माझ्या भावना समजून घे. घेशील ना? अमित, मी नुकताच गावाला जाऊन आलो. एकटाच गेलो. तुला एवढ्या लांबून कशाला बोलवायचे? तुला त्रास. प्रत्येक वेळी रजा मिळेल असेही नाही. यावेळी गावाकडे खूप भकास वाटले. आई गेली, माझे एक श्रद्धास्थान गेले, माझ्यावर होणारी मायेची पाखरण गेली. का कोण जाणे, पण परकेपणा जाणवला. ती माणसे खूप प्रेम करतात रे माझ्यावर. त्यांच्या दृष्टीने मी म्हणजे एक करिश्माच आहे. अमित, भरत खूप अस्वस्थ आहे. खूप निराश झाला आहे. हतबल झाला आहे. भरतचे जीवन त्याच्या मंजूशिवाय अधुरे आहे आणि या जन्मी मंजूचे दर्शन होणे अशक्य. यावेळी मंजूच्या समाधीकडे मी तासनतास भान भान विसरून बघत होतो. माझी मंजू तेथेच होती. भरतचे जीवन तर अर्धवट, अशांत, अपूर्ण राहून गेले. ना त्याला मंजू मिळाली, ना त्याने त्याची कर्तव्ये पूर्ण केली. तरुणपणात वेडसर होऊन भटकत राहिला. ना आईची सेवा केली, ना बाबांना हातभार लावला. जीवन जग जगला नाही, मरणही समाधानाने आले नाही. भरतने फक्त एक केले, प्रेम. मनापासून, हृदयापासून. ते प्रेमाला तरी काय मिळाले माझ्याकडून? फक्त मृत्यू. त्या दिवशी मी लवकर गेलो असतो तर माझी मंजू मला सोडून गेली नसती. ही सल त्या जन्मीच काय, या जन्मीही मनातून जात नाही. तूच सांग दोस्ता, या भरतच्या जगण्याला जीवन म्हणायचे का? भरतचा जन्म पाण्याच्या बुडबुड्याप्रमाणे काही काळ अस्तित्व दाखवून गेला. अवतीभोवती मात्र असंख्य वलय सोडून गेला आणि त्या वलयांमध्ये दीपक सापडला. वलयांमध्ये गरगर फिरताना दीपक स्वतःचे अस्तित्वच विसरला. अमित, दीपकचे जीवन तरी काय आहे? काही नाही, निरर्थक. तूच बघतोस ना, मी आईच्या डोळ्यात आसव देऊन निघून येतो. आईची समाधी, आईची साधी एक इच्छा लग्नाची, पण तीही हा दीपक पूर्ण करू शकत नाही. घरच्यांना माझा ना सहवास आहे ना मदत. एकटा, एकांकी, एकांतवास जीवन जगतोय.
मागचे जीवन प्रेम करण्यात घालवले, हे जीवन वचन सांभाळण्यात. दोन्ही जीवनात एकच केले, प्रेम आणि त्या प्रेमाशी प्रामाणिक राहणे. अरे मध्यंतरी मी दोन दिवस धावती भेट दिली होती. मी तेथे मला शोधायला आलो होतो. दीपक कुठे भेटतो का पाहत होतो. तेथे आई, बाबा, वहिनी, आर्या, आदित्य आणि तू जोपर्यंत तुमच्यात होतो तोपर्यंत मी दीपक होतो. तेथून बाहेर पडलो आणि माझ्यातला दीपक कुठेतरी दूर गेला. अमित, आजकाल फार विचित्र वाटते रे. मी तुमच्यात असतो तेव्हा मला गावाकडची लोकं परकी वाटू लागतात आणि जेव्हा मी गावाकडे असतो तेव्हा इकडची लोकं परकी वाटू लागतात. असे का होते समजत नाही. माझे आपले कोणीच नाही का? तर कधी त्या उलटही होते. मी गावाकडे असलो की वाटते माझा इथे काय अधिकार? मी भरत कुठे आहे? मी तर दीपक आहे. माझी माणसे दूर आहेत, ही कोणी आपली नाहीच. आत्मा भरतचा असला म्हणून काय झाले, शरीर तर दीपकचे आहे. तर या उलट तुमच्यात असतो तेव्हा वाटते शरीर दीपकचे असले म्हणून काय झाले, आत्मा तर भरतचा आहे. आत्मा भरतचा आहे म्हणून तर इथे जवळ त्याची मंजू राहते. मग इथे दीपकचे काय आहे? पुन्हा विचार, विचारांचा गुंता आणि मग त्यात गुंतून जाणे, काही सुचत नाही. अमित, तूच सांग, अशा या दुष्ट चक्रात किती फिरू मी? मी खूप थकलो या साऱ्याला. तू म्हणतोस कशात तरी मन गुंतव. प्रयत्न केला पण तेथेही मनानेच धोका दिला. हे मन आता कशातच गुंतत नाही हेच खरे. ते खूप अस्थिर झाले आहे. त्याला स्थिरता येणं या जन्मी तरी कठीण आहे, अगदी अशक्य. अमित, तुझ्या या मित्राला आता निवांतपणाची गरज आहे. खूप दमलो आहे, थकलोय रे. काय करू नि काय नको हेही समजायच्या पलीकडे गेलो आहे. जीवाचा उबग आला आहे. एक निर्णय घेतला आहे आणि तो सर्वप्रथम तुला सांगणार आहे. त्याचसाठी हे पत्र लिहिले आहे. मला माहीत आहे मी घेतलेला निर्णय तुला अजिबात आवडणार नाही. अमित, तुला कसे सांगू, पण तुलाच मी मनमोकळे सांगू शकतो. दुसरे कोणीच मला समजू शकणार नाही. मी जो निर्णय घेतला आहे तो का हे फक्त तुलाच समजणार आहे, दुसऱ्यांना नाही. अमित, मी माझे जीवन संपवण्याचा निर्णय घेतला आहे. अमित हे वाक्य वाचून दचकलाच. त्याला धक्का बसला. त्याने पुन्हा पुन्हा ते वाक्य वाचले. आपल्या वाचनात तर काही चूक झाली नाही ना? पण नाही, दीपक असा निर्णय कसा घेऊ शकतो? त्याला आत्ताच्या आत्ता फोन करून समजावले पाहिजे. त्याने लगेच दीपकच्या सेल फोनवर फोन केला. त्याला समजले स्विच ऑफ. अमित वैतागला. दीपकने फोन स्विच ऑफ का केला आहे? त्याला काही सुचेना. अमित पुढे वाचू लागला. माफ कर दोस्ता, क्षमा कर मला. मी माझा निर्णय मनाशी पक्का केला आहे. आता जगण्याची इच्छाच उरली नाही. जीवनाची फरफट इथेच थांबवायची ठरवली आहे. अमित, तूच सांग काय राहिले आहे माझ्या जीवनात? जीवनच असह्य झाले आहे. माझ्यातली सहनशक्ती संपलीये. दीपक भरतला सहन करू शकत नाही आणि भरत दीपकला. जेव्हापासून गाव सापडले तेव्हापासून मी जास्तच अस्वस्थ झालो. म्हणून म्हणतोय शर्वरीला कधीही या गावाचा पत्ता सांगू नकोस. ही माणसं शर्वरीला प्रत्यक्षात भेटली तर त्या आज ती मी तडजोड करतोय ती करणे त्यांना अवघड होईल. त्यांच्यातील मंजू त्यांना प्रयत्नांनी दडपली आहे.
ती उफाळून येईल. त्यांचेही जीवन माझ्यासारखे अर्थहीन होईल. अरे हो, तुला एक सांगायचे राहिले आहे. मागच्या वेळी मी आलो होतो तेव्हा वहिनींनी मी सर्व सांगितले आहे. फक्त मंजू म्हणजे शर्वरी हे सांगितले नाही. तुझ्या लक्षात असू दे. आणि एक तुझ्यासारखा दोस्त या जन्मी मिळाला हे मी माझे भाग्य समजतो मित्रा. पुढच्या जन्मीही तू माझा मित्र होऊन यावे हीच देवाकडे प्रार्थना आहे. दुसरे एक महत्त्वाचे, माझा मृत्यू हा सर्वांनाच अपघात वाटेल आणि तो तसाच वाटू दे. माझ्या मरणाने सर्वजण दुःखी होतील. त्यांना जर समजले दीपकने आत्महत्या केली तर ते मनाने उळमळून पडतील. त्यांना खूप वाईट वाईट वाटेल. तेव्हा माझ्यावरच दया कर, त्यांना हे कधीच कळू देऊ नकोस. ऐकशील ना? आई, एकच माझी विनंती. माझ्या जगण्याचे दुःख शर्वरीलाही होईल. तिच्यातील मंजू गप्प बसणार नाही. थोडे तिच्याकडेही लक्ष दे. अमित, माझी एक शेवटची इच्छा आहे आणि ती तुला पूर्ण करायची आहे. करावीच लागेल. तुझ्या मदतीशिवाय ते होणार नाही. अमित, माझी इच्छा आहे माझ्यावर अंत्यसंस्कार सोनपुरात व्हावेत. मंजूच्या एका बाजूला भरतची समाधी, दुसऱ्या बाजूला दीपकची होऊ दे. गावकरी नक्कीच माझी इच्छा पूर्ण करतील. तू माझ्या घरच्यांना माझी इच्छा सांग. कसे सांगायचे हे तुझे तू ठरव. जमेल ना तुला? प्लीज अमित, मृत्यूनंतरची सुखशय्या मला त्या भूमीत घेण्याची ओढ लागली आहे. मला खात्री आहे मी जेव्हा पुन्हा जन्म घेईन तेव्हा माझा सोनपूरशी नक्कीच संबंध येईल. त्या भूमीशी असलेली माझी नाळ कधी तुटणार नाही का कोण जाणे, पण हा विश्वास वाटतो आहे मला. अमित, वाईट वाटून घेऊ नकोस. या जगात येणारा प्रत्येक जण मरणारच असतो. त्याचे दुःख काय करायचे? अमित, तू माझे पत्र वाचल्यानंतर माझ्यासाठी धावपळ करशील, पण ती व्यर्थ आहे. तुला हे पत्र मिळेल तेव्हा मी या जगाचा निरोप घेतलेला असेल. अमितला पुढे वाचवेना, काही सुचेना. त्याने पुन्हा पुन्हा दीपकचा फोन ट्राय केला, पण स्विच ऑफ या व्यतिरिक्त दुसरा कसलाच आवाज त्याला ऐकू आला नाही. काय करावे त्याला काही सुचेना. त्याला एकदम आठवण झाली दिलीपची. नागपूरला गेलो होतो तेव्हा त्याचा परिचय झाला होता. त्याचा फोन नंबरही घेतला आहे आपण हे आठवले आहे त्याला. अमितने पटकन त्याला फोन लावला. अमित मनात देवाचा धावा करीत होता. हां दिलीप, मी अमित बोलतोय. कोण अमित? तुमच्या ऑफिसमधल्या दीपकचा मित्र. आठवले का? हो हो, आठवले. बरे झाले तुम्ही फोन केलात. आत्ता आम्ही दीपकच्या घरचा फोन ट्राय करीत होतो, पण तो बंद आहे की काय? काय झाले आहे? अमितने घाबरत विचारले. मी आत्ता दवाखान्यात आहे. सांगायला दुःख होतंय, आता दीपक आपल्यात नाही. नाही? तसे होणार नाही.
नाही, तसे होणार नाही. अमितला दुखावे आवरेना. अमित, तुम्ही त्यांच्या घरच्यांना कळवा. मी नंतर फोन करतो. अमितने फोन ठेवला आणि तो ओरडला, दीपक, तू कुठे आहेस दीपक? अमितच्या ओरडण्याने त्याची आई आणि बहीण त्याच्या रूममध्ये आले. अमितला जमिनीवर बसून रडताना पाहिले त्यांनी. अमित, काय झाले, का रडतोस? आई, बोल अमित, काय झाले? तुझे पप्पा ठीक आहेत ना? घाबरून त्याच्या आईने त्याला विचारले. पप्पा ठीक आहेत, तू का रडतोस? आई, आपला दीपक. काय झाले दीपकला? आपला दीपक गेला. कुठे गेला? आपल्या सर्वांना सोडून गेला. तुला कोणी सांगितले? आत्ताच त्याच्या ऑफिसमधल्या मित्राचा फोन आला होता. हे कसे घडले? कसे घडले मी विचारले नाही. दीपकची बातमी ऐकली आणि काही सुचलेच नाही. त्या लोकांनी दीपकची घरीही कळवायला सांगितले आहे. अरे मग नीट नाही का विचारायचं, काय झाले, कसे झाले म्हणून? अमितने स्वतःला सावरले. त्याने पुन्हा दिल दिलीपला फोन लावला. हॅलो, मी अमित. हां अमित, कळवले त्यांच्या घरच्यांना? अजून नाही, पण दीपकला काय झाले होते? ॲक्सिडेंट. त्याचं बाईकचं ब्रेक फेल झाले होते. ओ नो. ट्रकबरोबर बाईकची टक्कर झाली. मी त्यांच्या घरी कळवतो, तुम्हाला फोन पुन्हा करतो. अमितने फोन ठेवला. तो रडू लागला. त्याला रडू आवरेना. बहिणीने त्याला पाणी आणून दिले. अमितचे होठही सुकून गेले होते. त्याच्या आईने पाण्याचा ग्लास त्याच्या तोंडाला लावला. अमित मनाने खचला होता. त्याला उभेही राहावेना. आई, माझा मित्र गेला. अमित, सांभाळ स्वतःला. त्यांच्या घरी जाऊन सांगायचे आहे. मला नाही जमणार. मी येते, चल तुझ्याबरोबर. उठ चल. अमित उठला. त्याने ते पत्र खिशात ठेवले. तो गाडीची किल्ली घेऊ लागला. त्याची आई म्हणाली, आई अमित, आपल्या गाडीने नको जायला. तुला गाडी चालवणे जमणार नाही. रिक्षाने जाऊया. अमितने रिक्षा थांबवली. दीपकचे घर आले. तो उतरला. त्याच्या पायात जीव नव्हता. त्याची आई आणि तो लिफ्टमधून वर गेला. दाराची बेल दाबली. अस्मिताने दार उघडले. मावशी तुम्ही? या ना, आत या. दोघे आत आले. कोचावर बसले. आता कसे आणि काय बोलायचे त्यांना प्रश्न पडला. तेवढ्यात दीपकच्या आईही आल्या. आज कसं येणं केलं? बरे झाले आलात. मावशी. अमितने बोलायला तोंड उघडले, पण तो काही बोलू शकला नाही. अमित, चहा आणू? नको नको, अमितची आई घाईने म्हणाली. अमितला रडू आले. अमितची आईही रडू लागली. अमित, काय झाले? तुम्ही का रडता? वहिनी, आपला दीपक. दीपक? काय झाले माझ्या दीपकला? अमित बोल, काय झाले दीपकला? तुम्ही तरी सांगा हो, काय झाले? तुम्ही का रडता? माझं हृदय बसायला लागलंय, काय ते सांगा. अमित भाऊजी, काय झालं आहे सांगा तुम्ही. वहिनी, आपला दीपक दूर गेला. दूर गेला म्हणजे? दीपक नाही राहिला. काय बोलतोस तू हे? काहीतरी बोलू नकोस. मावशी, आपला दीपक ह्या जगात नाही. त्याचा ॲक्सिडेंट झालाय.
दीपक! त्याच्या आईने हंबरडा फोडला. भाऊजी! अस्मिता ओरडली. एकच गोंधळ सुरू झाला. रडारड सुरू झाली. कोणी कोणाला समजावायचे, सगळेच रडत होते. त्यातही प्रथम सावरल्या अमितच्या आई. अमित, फोन करून त्याच्या वडिलांना, भावाला बोलावून घे. दीपकच्या आईने आईची अवस्था खूपच वाईट होती. अमितच्या आईने त्यांना सावरण्याचा प्रयत्न केला. त्यांच्याकडे शब्द कुठे होते? काय बोलणार त्या? अमितच्या लक्षात आले फोन करायला पाहिजे. तो फोन करू लागला तेव्हा त्याला समजले दीपकच्या घरातला फोन बंद होता. त्याने आपले खिसे चाचपले, पण निघण्याच्या घाईत तो घरातच फोन विसरून आला होता. अमित उठला. अमित, कुठे निघालास? शेजारी फोन करायला. शर्वरी नुकतीच बाथरूममधून बाहेर आली होती. तिला रडण्याचा आवाज आला. कोण रडत आहे? तिने दार उघडले तर दारात अमित उभा. केस विस्कटलेले, डोळे लालेलाल. त्याचा अवतार पाहून शर्वरीचे मन चर्र झाले. तिने अमितला घरात घेतले. अमित, काय झाले आहे? शेजारी कसली रडारड सुरू आहे? काय घडले आहे? मी फोन करू? करा, पण काय घडले ते तरी सांगा. माझा दीपक गेला आणि तुमचा भरत. What means गेला? परत न येण्याच्या वाटेने गेला तो आपल्याला मागे ठेवून. दीपकला काही झालंय का? धास्तावून तिने विचारले. तिने जे ऐकले त्यावर तिचा विश्वास बसला नव्हता. दीपक आपल्यात नाही राहिला. अमितच्या वाक्याबरोबरच त्याचा हुंदकाही बाहेर पडला. शर्वरी मटकन खुर्चीत बसली. ऐकलेले पचवणे अवघड होते. तिला रडू आले. तिच्यातली मंजूही रडू लागली. काय झाले होते दीपकला? ॲक्सिडेंट झाला? शक्य नाही. त्यांना ॲक्सिडेंट होणं शक्य नाही. ज्या माणसाला दुसऱ्यांचा ॲक्सिडेंट होणार हे आधी समजते त्याला स्वतःचा ॲक्सिडेंट समजणार नाही. हा अपघात नाही हे मी जाणते अमित, हा अपघात नाही. तसे नाही, हा अपघातच आहे. माझ्या मनाला पटत नाही. नक्कीच दीपकने स्वतःला स्वतः अपघात केला असावा. का केले असे? माझ्यामुळेच. मी तर हे घर सोडून जाणार आहे. त्याने हे जग सोडण्याची का घाई केली? ती रडक्या आवाजात म्हणाली. तुम्ही तसे समजू नका. तुमच्यामुळे काहीही झालेले नाही. मी जरा फोन करतो. अमितने दीपकच्या वडिलांना आणि दिनेशला फोन करून ताबडतोब येण्याविषयी सांगितले. शर्वरी म्हणाली, त्यांनी मला सांगितले होते या जन्मी ते माझ्या आधी जाणार आहेत आणि पुढे जाऊन माझी प्रतीक्षा करणार आहेत. हा अपघात नाही. माझे मन मला सांगते आहे हा अपघात नाही. वहिनी, तुम्ही बरोबर ओळखले आहे. हा अपघात नाही, आत्मघात आहे. पण हे तुम्ही कोणाला सांगणार नाही. शपथ आहे तुम्हाला भरतची. नाही सांगणार कोणाला. पण हे सारे माझ्यामुळे. मी कशी स्वतःला माफ करू? वहिनी, मी जातो, तुम्ही स्वतःला सांभाळा. अमित निघून गेला. शर्वरी मनाने तुटून गेली होती. तिच्यातली मंजू कासावीस झाली होती. आज तिच्यातील मंजूला ती अडवू शकत नव्हती. मंजूला तिचा भरत आठवत होता. त्याचे शब्द आठवत होते. मी तुझ्या आधी जाणार, प्रतीक्षा करणार. भरत, माझ्यासाठी तू जीवाची बाजी लावलीस. माझा भरत जगाच्या पाठीवर कुठेतरी आहे. दुसऱ्या रूपात का होईना तो आहे. हा केवढा मोठा आधार होता मंजूच्या जीवाला.
शर्वरी समाजाच्या बंधनाने बांधली होती. श्रद्धेने, भक्तीने जखडली होती. पण मंजूची होणारी तळमळ तुला समजली नाही भरत. आता मंजू कशी जिवंत राहील? तीळ तीळ तुटत राहील तिचे मन. हे मान्य आहे तुला? भरत, खरेच का तुला मंजू समजली नाही? शर्वरीचा आक्रोश सुरू होता. ती कोणाला सांगणार? तिच्या डोळ्यातून अश्रू गळत होते. शर्वरीने श्यामला फोन लावला. हॅलो श्याम, तुम्ही लगेच निघा ऑफिसमधून. का गं, काही विशेष? शर्वरीने आवंढा गिळला. शेजारचे दीपक नाही राहिले. म्हणजे? ॲक्सिडेंटमध्ये. तिला पुढे बोलवेना. मी निघतोच. श्यामला धक्का बसला. दीपक गेला? अचानक अपघात? त्याला कसा होईल अपघात? त्याच्या स्वप्नांनी त्याला सावध केले नव्हते? ज्याने माझा प्राण वाचवला तो स्वतःला वाचवू शकला नाही. शर्वरीची काय अवस्था झाली असेल? तिला माझ्या आधाराची गरज आहे. श्यामने तत्काळ ऑफिस सोडले. शर्वरी शेजारी आली. शेजारी आकांत चालला होता. सोसायटीतील इतर लोक जमा झाले होते. शर्वरी अस्मिताच्या जवळ गेली. अस्मिताने तिला मिठी मारली आणि दोघीही रडू लागल्या. दिनेश घरी आला. घरातली गर्दी आणि चाललेली रडारड पाहून तो गोठून गेला. काय घडले असेल? गर्दीने त्याला आपसूक जागा करून दिली. तो घरात आला. पाहतो तर आई, अस्मिता, अमित, शर्वरी सगळे रडत आहेत. त्याने आम्ही अस्मिताला विचारले, काय झाले? भाऊजी अपघात. कशी आहे त्याची तब्येत? भाऊजी अपघातातच. कोणी सांगितले? मी. तुला कसे समजले? मी त्याला फोन केला होता. फोन स्विच ऑफ होता म्हणून त्याच्या मित्राला केला, त्याने सांगितले. तू विश्वास ठेवलास? दादा पण. अरे कोणीतरी जीवघेणा चेष्टी केल्या चेष्टा केली असेल. आपण पुन्हा फोन करूया. तुझा फोन दे. घरातल्या फोनला काही प्रॉब्लेम आहे. माझा फोन घरी राहिला. आपण शेजारून फोन करूया. वहिनी, त्याने शर्वरीला हाक मारली. चला मी येते. शर्वरीने लॉक काढले. दिनेशने दीपकच्या मोबाईलवरून फोन केला. दिनेशने दीपकच्या मोबाईलला फोन केला. स्विच ऑफ उत्तर आले. त्याच्या ऑफिसला फोन करूया. त्यांनी ऑफिसचा नंबर फिरवला. कोणीतरी फोन उचलला. मी दिनेश बोलतो आहे, दीपकचा भाऊ. जरा त्याला बोलविता का? सॉरी, पण तुम्हाला अजून काही समजले नाही. काय? आज अपघातात त्याचे निधन झाले आहे. दिनेशच्या हातातून फोन गळाला. त्याने हंबरडा फोडला आणि सर्वांच्या उरल्या सुरल्या आशा मावळल्या. तेवढ्यात दीपकचे बाबा आले. त्यांना ही बातमी समजली. त्यांना उभेही राहता येईना. घरचे वातावरण दुःखमय झाले होते. सोसायटीतील लोक हळहळ व्यक्त करत होते. श्यामही आला. त्याने शांत बसलेल्या शर्वरीला पाहिले. त्याला माहिती होते शर्वरीच्या आत दुःखाचा सागर उसळला असेल. शर्वरी, तू ठीक आहेस ना? श्याम, दीपक गेले, सर्वांना सोडून गेले. चल आपण त्यांच्या घरी जाऊया. सोसायटीत लोक आणि मित्रमंडळी पुढे काय करायचे याच्यावर विचार करीत होते. डेड बॉडी ताब्यात घ्यायला निघायला पाहिजे.
लोकांनी सारे ठरवून दिनेशला बाहेर बोलाविले. आपल्याला निघायला पाहिजे. आमच्याबरोबर घरातले कोण येणार? मीच येतो. बाबांना झेपणार नाही. अमितला घेऊ सोबतीला. ठीक आहे, तुम्ही निघा. आम्ही घरच्यांकडे लक्ष देतो, श्याम म्हणाला. हळूहळू गर्दी कमी झाली. नातेवाईक तेवढे उरले. आर्या, आदित्य कोणीतरी शाळेतून घेऊन आले होते. मुले घाबरून गेली होती. शर्वरीने मुलांना आपल्या घरात आणले. दूध बिस्किटे दिली. तिचा भरत तिच्या डोळ्यांसमोरून हलत नव्हता. श्याम शर्वरीकडे बघत होता. तिच्या मनातील बदल तो जाणत होता. दीपक चांगला मुलगा होता, श्याम म्हणाला. चांगलीच माणसे देव बोलावून घेतो. माझे डोके दुखायला लागले आहे. तू आता जाऊन पडतेस का? चहा करू? नको, काही घ्यायची इच्छा नाही. तू आत पड जा, मी मुलांवर लक्ष ठेवतो. श्याम जाणून होते शर्वरीला एकांताची गरज आहे, पोटभर रडून घेण्यासाठी. शर्वरीला वाटत होते शेजारी जावे, त्यांचे सांत्वन करावे, हवे नको बघावे, पण तिला उठवत नव्हते. तिच्या अंगातील शक्ती गेल्यासारखे झाले होते. तिचा डोळा लागला. मंजू, मी जातोय पुढे, तुझी वाट बघतो. वचन दे मंजू, मला पुढच्या जन्मी भेटशील म्हणून. पुढचा जन्म माझ्यासाठी, फक्त माझ्यासाठी, तुझ्या भरतसाठी. भरत, भरत. ती किंचाळत उठली. शरू, काय झाले? काही नाही. शार्दूल झोपला? बाहेर आर्या आदित्यबरोबर झोपला आहे. मुलांनी काही खाल्ले? त्यांना मी खाऊ घातले आहे. किती वाजलेत? सहा उजाडले आहे. शेजारी कोणी त्यांच्यासोबत आहेत की नाहीत? मी अधूनमधून जात होतो. नातेवाईक जमलेत, मित्रमंडळ गोळा झाले आहेत. गाड्यांचा आवाज आला. शरू, आली ती माणसे. तू जरा फ्रेश हो, आपल्याला जायला पाहिजे. मला बघवणार नाही. तू थांब. नको, येते मी. शर्वरीने तोंड धुतले. तिला बाहेर वाटले वाईट वाटले. अशा परिस्थितीत केव्हा आपला डोळा लागला? एकदा उठून पाहिले होते, चार वाजलेत. त्यानंतर डोळा लागला तर? अमितने जाताना दिनेशला दीपकच्या इच्छेबद्दल सांगितले होते. दिनेशला प्रथम ते पटले नव्हते. जे खेडेगाव कधी पाहिले नाही आम्ही, त्या खेड्यात अंत्यसंस्कार? अमितने खूप समजावले. घरच्यांना कसे समजावायचे? दिनेशने विचारले. दादा, त्याची इच्छा पूर्ण करा. पाहिजे तर परतल्यानंतर दीपकचे पत्र दाखवतो, म्हणाला अमित. त्याने बाजूला होऊन खिशातल्या पत्राचा तेवढाच तुकडा बाजूला केला. दीपकची डेड बॉडी घरात आणली गेली. एकच कोलाहल झाला. दुःखाचा सागर उसळला. रडरड सुरू झाली. कोण कोणाचे सांत्वन करणार? दुःखाचा पहाड कोसळला होता त्या घरावर. शर्वरी तेथे आली. तिची नजर दीपकच्या चेहऱ्याकडे गेली. त्याला तसे पाहून तिला कसेसेच झाले. तिला दुःखावेग सहन होईना. ती धडपडत पुन्हा घरात आली. ती डोके धरून बसली. तिचे अश्रू थांबत नव्हते. दीपकची इच्छा ऐकून सर्वांनाच नवल वाटत होते. त्याची आई या गोष्टीला तयार नव्हती, पण दीपकची तशी इच्छा आहे म्हटल्यावर त्या गप्प झाल्या. तासभर थांबून लगेचच ते सगळे सोनपूरला रवाना होणार होते.
श्याम घरी आले. त्यांनी शर्वरीला सांगितले, शरू, अगं अंत्यसंस्कार इथे होणार नाहीत. मग कुठे? शर्वरीला शर्वरीलाही नवल वाटले. दीपकच्या इच्छेनुसार कुठल्यातरी खेडेगावात. खेडेगावात? मग सोनपूरला असणार. शर्वरी बोलून गेली. सोनपूर? अस्मिता मागे एकदा म्हणाली होती, दीपकला सोनपूर नावाचे खेडेगाव खूप आवडते. श्यामच्या लक्षात आले, म्हणजे सोनपूर हे गाव असणार जेथे ह्या दोघांचा पुनर्जन्म झालेला असणार. श्याम बाहेर आला. त्याने अमितला विचारले, अमित, हे सोनपूर कुठे आहे? आम्ही दोघे एकदा चुकून त्या गावी गेलो होतो. गाव खूप छान आहे. तेव्हाच दीपक म्हणाला होता, मला इथं चिरशांती घ्यायला आवडेल. अमितने गाव कुठे या प्रश्नाला वेगळेच उत्तर दिले होते. त्याच्या दीपकने त्याच्याकडून वचन घेतले होते, त्या गावाबद्दल शर्वरीला सांगायचे नाही. त्याने तसा प्रयत्न केला. वहिनी आहेत ना घरात? एक फोन करायचा होता. जा, आहे शर्वरी घरात. श्याम समजून चुकला होता. कदाचित अमितला काही सांगायचे असेल, नाहीतर खरेच फोन करायचा असेल. अमित शर्वरीच्या घरात आला. शर्वरी उठून उभी राहिली. अमित शर्वरीला म्हणाला, पाहिलेस त्याला? बघितले, पण मी तेथे थांबू शकले नाही. स्वतःला सावरणे मला अवघड गेले आहे असते. चार लोकांत मी काही बडबडले तर, म्हणून निघून आले. अमित अंत्यसंस्कार सोनपूरला करणार ना? होय. कशा आहेत हे आमचे गाव? आमचे गाव म्हणजे? मला समजले आहे तुम्ही सोनपूरला गेलता. घरच्या मंडळींना भेटलात. माझे बाबा, अक्का सर्वांना भेटलात, खरे ना? मी याशी याविषयी काही बोलू शकत नाही. का? दीपकला तसे वचन दिले आहे. का? तो जेव्हापासून तेथे जाऊन आला त्याचे जीवन त्याला असह्य झाले होते आणि म्हणूनच त्याने ते पाऊल उचलले. त्याने मला लिहिलेल्या शेवटच्या पत्रात म्हटले आहे, तेथे गेलो नसतो तर बरे झाले असते. ते सर्व सहन करण्याच्या पलीकडे गेले होते. म्हणूनच तर असे घडले. त्याने लिहिले आहे, मी तुम्हाला त्या गावाचा पत्ता सांगू नये. असू दे, मला दुसऱ्यांकडून समजेलच. वहिनी, मी आता मुद्दाम तुमच्याकडे आलोय. आम्ही आता निघणार आहोत. एकदा बघून घ्या दीपकला. कोण जाणे कोणत्या काळात कित्येक वर्षांनी तुम्ही एकमेकांना बघाल ते एकच देव जाणे. शर्वरी कळसूत्री बावलीप्रमाणे उठली. अमितच्या मागे चालू लागली. दीपकच्या आईने त्याच्या कले कलेवराला कवटाळले होते. सगळे रडत होते. शर्वरी दीपकला पाहत होती. अगदी स्थिर नजरेने डोळ्यांत साठवत होती. तिला वाटत होते पुढे जावे, पण तिने स्वतःला सावरले. दीपकला उचलले. आक्रोश सुरू होता. शर्वरी घराकडे धावली. श्याम तिच्या मागे आले. त्यांना शर्वरीची काळजी होती. शर्वरी घरात आली. धावत जाऊन ती देव्हाऱ्यासमोर बसली. ती रडत होती. आज तिला सर्व असह्य झाले होते. देवा, आम्ही कोणता गुन्हा केला होता तुझा, म्हणून तू अशी जीवघेणी शिक्षा दिलीत आम्हाला? सांग, कोणता गुन्हा केला होता दीपकने? त्याने त्याच्या मंजूवर प्रेम केले मागच्या जन्मी आणि या जन्मी, म्हणून तू त्याचे आयुष्य संपवले. प्रेम करणे एवढा मोठा गुन्हा आहे. तू त्याला पुनर्जन्म तरी कशाला दिला होतास?
दिला तर दिला, गतजन्माच्या आठवणी का दिल्या? त्या सहन होतील अशा तरी द्यायचा होता जन्म. देवा, आता पुन्हा कोणालाच पुनर्जन्म देऊ नकोस. अजाणताही देऊ नकोस. ह्या जन्मी खूप खेळ खेळ खेळलास आमच्या मनांचा, तेवढे खूप झाले. नाहीतर पुन्हा तू ते चूक करशील देवा. पुढचा जन्म द्यायचा तर असा दे, त्या जन्माचे सार्थक होईल. मी स्वतःला सावरले. पत्नी म्हणून मी केव्हाच कमी पडले नाही. श्यामला दुःख दिले नाही. माझ्याकडून कधीच कोणाची सीमारेषा ओलांडली गेली नाही. तरीही एक खरे आहे, कधीतरी मी भरतचा विचार करायचे. ती चूक माझी की तुझी? का आठवण दिलीस मागच्या जन्माची? त्याला आणि मलाही त्याचे जीवन तर संपलेच, संपवलंय त्याने, म्हणून तुला सांगते. पुन्हा असा जन्म दे, नवीन कोऱ्या पाटीसारखा. नको मागच्या जन्माचा संबंध, नको आठवणी. नाहीतर तू पुढचा जन्म देशील भरतसाठी आणि मला आठवेल माझ्या ह्या जन्माचा पती. पुन्हा तेच चक्रव्यूह, तीच तडफड, पुन्हा तीच कथा. पुढचा जन्म द्यायचा तो दे, मी स्वीकारीन, पण तो कोणासाठीही दे, भरतसाठी, श्यामसाठी, नाहीतर इतर कोणासाठीही. फक्त या जन्माच्या आठवणी देऊ नकोस. पुन्हा ती फरफट नको, माझीही नको आणि भरतचीही नको. करशील एवढे? पुन्हा काही मागणार नाही, ऐकशील ना एवढे? जाणता अजाणता पुन्हा ही चूक करू नको देवा. माणसाला एकच गुन्हा माफ असतो, दुसऱ्या गुन्ह्याची त्याला शिक्षा भोगावी लागते. मी तर माणूस असूनही तुला एक गुन्हा माफ करते, पण लक्षात ठेव, पुन्हा ती चूक तू करू नकोस. देव आहेस ना, देवासारखा राहा, नाहीतर दगडाचा होशील दगडाचा. आता तरी कुठे तू भावनेचा आहेस आमच्या बाबतीत? शांत आणि निर्विकार, भावनाहीन, पण अजूनही मी तुझे अस्तित्व मान्य करते. ही तुझी कमाल नाही, माझी भक्ती आहे. त्या श्रद्धेची, त्या भक्तीची शपथ आहे तुला. माझे एक एवढे ऐक, माझे एक एवढे. शर्वरी रडत होती. श्यामने सर्व ऐकले होते. शर्वरी धावली खिडकीकडे. तिने पाहिले, गाडीमध्ये दीपकची बॉडी ठेवीत होते. गाडीचे दार बंद झाले आणि ती निघाली. दूर दूर, मंजूपासून तिचा भरत दूर चालला होता, खूप दूर. शर्वरीला हुंदका आला. श्यामने तिच्या खांद्यावर हात ठेवला. शर्वरीने त्याच्या खांद्यावर डोके ठेवले. गाडी दूर जाताना दिसत होती. गाडीचा पांढरा ठिपका दिसला आणि गाडी दिसेनाशी झाली. मंजूचा भरत तिच्यापासून दूर गेला होता, कायमचा.